चुलीत, परंतु आरोग्यमंत्री साहेबाचं आरोग्य व्यवस्थित सुधारावं, त्यांना उलट्या मळमळ याचा त्रासातून मुक्तता व्हावी म्हणून ही दालचिनी आणि हे वेलदोडे मी त्यांच्यासाठी पाठवून दे. मला आजच अशी माहिती मिळाली की आपल्या राज्याचे कर्तबगार असे आरोग्यमंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेबाला उलट्याचा त्रास चालू आहे. कुठलीही सरकारी बैठक असू द्या किंवा मंत्रिमंडळ बैठक असू द्या, बैठक झाल्या की त्यांना सटासट उलट्याच चालू होतात. ही अतिशय खऱ्या अर्थानं गंभीर बाब आहे. राज्याच्या आरोग्याच्या दृष्टीने तर फार महत्त्वाची बाब आहे. जर आरोग्यमंत्री साहेबांचंच आरोग्य नीट नसेल तर राज्यातल्या गोरगरीब जनतेचं आरोग्य काय अवस्था असेल हे आपण विचारच न केलेला बरा आहे. म्हणून एक माणुसकीचा धर्म म्हणून खऱ्या अर्थानं राजकारण गेलं चुलीत, परंतु आरोग्यमंत्री साहेबाचं आरोग्य व्यवस्थित सुधारावं, त्यांना उलट्या मळमळ याचा त्रासातून मुक्तता व्हावी म्हणून ही दालचिनी आणि हे वेलदोडे मी त्यांच्यासाठी पाठवून देतोय. त्यांनी ह्याचा उपाय जरूर करावा आणि जर नाही थांबले तर त्यांनी आपल्या कर्मामध्ये माघार जाऊन डोकावावं. ज्या पक्षानं तुम्हाला निवडून दिलं, ज्या पक्षानं चिन्ह दिलं, त्या पक्षाशी तुम्ही गद्दारी करून गुवाहाटीला पळून गेला, त्याचा त्रास म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला हे त्रास तर चालू झाला नाही ना, याचा आधी मन शांत ठेवून विचार करा, एकदम एकाग्रतेने विचार करा, निश्चित तुम्हाला उत्तर तेच मिळेल. जर खऱ्या अर्थानं प्रामाणिक राहिलो असतो तर मन देखील तुमचं शुद्ध आणि पोट देखील तुमचं साफ राहिलं असतं. मात्र ह्या गोष्टी केल्यामुळं तुम्हाला आता उलट्या मळमळ यासारखा त्रास चालू झाला आहे. हरकत नाही, मात्र आमची विनंती राहणार आहे तुम्हाला याच्यातून सुटका झाली पाहिजे.